आता मिळत नसेल तर लाईनी चेंज करून घे ना.
हा ध्वज सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येतो. भैरवीचा फुटे बांध, हमसून हमसून रडे नांदी, साती स्वर वेडे पिसे, शोधतात त्यांची दिदी. भैरवीचा फुटे बांध, हमसून हमसून रडे नांदी, सातही स्वर वेडे पिसे, शोधतात त्यांची दिदी. मंगेशीच्या गाभाऱ्यात ज्योत स्फुंदे समईत, मंगेशीच्या गाभाऱ्यात ज्योत स्फुंदे समईत, अभिषेकही तुटक धार विसरली रीत. वाट पाही दीनानाथ त्यांच्या लेकीची स्वर्गात, तीही चालली तृप्तीत अलौकिक स्वर्गात. आज क्षितिजावरती सूर्य उगवला नाही, जणू आज क्षितिजावरती सूर्य उगवला नाही, गेल्या तमात बुडून आंधळ्याच दिशा दाही.
देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी. भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये होआवे जी. येथ म्हणे श्री विश्वेशराव, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
हा प्रवास चिरशांतीचा, हा प्रवास कृतकृत्यतेचा, हा प्रवास स्वरांचा, हा प्रवास निस्सीम प्रेमाचा, हा प्रवास संगीताचा, हा प्रवास सुरांचा, हा प्रवास स्वरसम्राज्ञीचा. गेल्या काही काळात महाराष्ट्राला, देशाला सोडून गेलेली जी काही माणसं आहेत की ज्यांचं जाणं कायमच अत्यंतिक दुःखद, वेदनादायक अशा प्रकारचं राहिलं, त्यातलं.